नमस्कार, मी जयश्री आणि foodie jayshri या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या सोयाबीनच्या भाज्या ट्राय केल्या असतील, बनवल्या असतील किंवा खाल्ल्या असतील, पण अशी सोयाबीनची भाजी तुम्ही पहिल्यांदाच बघणार आहेत आणि बनवणार सुद्धा आहात. अगदी ढाब्यावर जशी सोयाबीनची भाजी मिळते तशीच सोयाबीनची भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये अर्धा लिटर उकळतं गरम पाणी घेतलंय. आता या गरम पाण्यामध्ये soya chunks टाकायचे. तुम्ही कुठल्याही कंपनीचे soya chunks घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून हे छान अर्धा तास आपल्याला soya chunks भिजत ठेवायचे आहेत. भिजत ठेवल्यामुळं काय होतं, या सोया चंक्समध्ये जो थोडासा स्मेल असतो तो निघून जातो. आता यावर झाकण ठेवून अर्धा तास हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करूया. आता या पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. या आजच्या भाजीमध्ये मी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवणार आहे, कारण या तेलामुळे ग्रेव्हीला खूप छान तर्री येते. जर तुम्हाला तेलाचा वापर कमी करायचा असेल तर तुम्ही कमी तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे उभे कट करून घेतलेत, ते यामध्ये छान तळून घ्यायचे. ही ग्रेव्हीची भाजी तुम्ही ऑफिसला सुद्धा नेऊ शकता किंवा कोणी पाहुणे आले असतील तर झटपट काय करायचं तर ही सोयाबीनची भाजी तुम्ही ट्राय करा, पाहुण्यांना सुद्धा खूप आवडेल. हा कांदा आपल्याला जास्त लालसर किंवा काळपट करायचा नाही आहे, अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता या स्टेजला इथे मी काही खडे मसाले घालणार आहे. त्यामध्ये एक तमालपत्र घालते, त्यानंतर 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, सोबतच 4 काळे मिरे आणि 2 लवंग. सोबतच यामध्ये मी काही काजूचे तुकडे घालते, यामुळे ग्रेव्हीला खूप एकदम छान टेक्स्चर येतं आणि थिकसुद्धा बनते. आता हे सर्व खडे मसाले आपण कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घेऊया. या ठिकाणी मी तमालपत्राचे 2 तुकडे केलेत, कारण परतायला आपल्याला सोपं जावं म्हणून. चला तर मग खडे मसाले खूप छान परतले गेलेत. आता या स्टेजला मी एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठा मोठा कट करून यामध्ये घालते. या ग्रेव्हीमध्ये जास्त टोमॅटो वापरायची गरज नाही, नाहीतर ग्रेव्ही आंबट होते. जेवढा शक्य तेवढा कमी घाला. आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता टोमॅटो, कांदा, खडे मसाले खूप छान परतले गेलेत. आता हे आपण छान थंड करून मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये 4 मोठे चमचे तेल घ्यायचे. जसं मी अगोदर म्हणाले, या ग्रेव्हीला किंवा या भाजीला मी जास्तच तेल वापरणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या तेलाचं प्रमाण कमी करू शकता. तेल छान गरम झाले. आता या ठिकाणी मी अर्धा चमचा जिरे घालते. जिरे छान फुलले की यामध्ये आता आपण वाटून घेतलेली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट यामध्ये घालायची. लक्षात ठेवा, ही पेस्ट वाटताना मी एकही थेंब पाण्याचं घातलेलं नाही आहे, ते विदाऊट पाणीच वाटायचं आहे. आता ही कांदा टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तुम्ही कुठलीही ग्रेव्हीची भाजी करत असताना काजू नक्की घाला, त्यामुळे टेक्स्चर छान येतं, त्याचबरोबर ती ग्रेव्ही घट्ट व्हायला सुद्धा मदत होते. ग्रेव्ही थोडीशी मिक्स झाली की त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालते आणि त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून आता हे तेल सुटेपर्यंत परत एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छान परतली गेली आहे, तेलही छान सुटले. आता यामध्ये काही मसाले घालूया. मसाल्यामध्ये 1 चमचा मीठ, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, कारण आपण खडे मसाले वापरले, त्यानंतर धने जिरे पूड घालायचे. आता हे सर्व मसाले या ग्रेव्हीमध्ये घालून परत एकदा 4 ते 5 मिनिटं ही ग्रेव्ही आपण परतून घेणार आहोत. इथे मी कांदा आणि टोमॅटो परतत असताना काही खडे मसाले घातलेत, त्यामुळे गरम मसाला मी थोडासा कमीच घालणार आहे. जर तुम्ही खडे मसाले घातले नसतील तर गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला छान कलर आलाय, त्याचबरोबर हे खूप छान परतून झालंय, तेलही छान सुटले. इकडे ग्रेव्ही शिजत असताना दुसरीकडे मी जे soya chunks भिजत ठेवले होते ते मी थंड पाण्यात काढून घेतले आणि ते छान पिळून घेतलेत. त्यामध्ये थोडंही पाणी शिल्लक ठेवलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे soya chunks या मसाल्यामध्ये सर्व कोट करून घेऊया, म्हणजे यामधले जे मसाले आहेत त्याचा सगळा स्मेल किंवा सगळा फ्लेवर या सोया चंक्समध्ये छान उतरला जाईल.
चला तर मग सोया चंक्सला छान मसाले कोट झाले आहेत. आता यामध्ये मी गरम पाणी घालते. कधीही भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला खूप छान तर्री येते आणि भाजी शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. या ठिकाणी पाणी थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे अजून पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवते. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी मी हातावर चोळून यामध्ये घालते. यामुळे सुद्धा या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता ही कसुरी मेथी छान मिक्स करून घेऊया. आता ही भाजी अशीच 10 मिनिटं शिजवून घेणार आहे, कारण या ग्रेव्हीला खूप छान टेक्स्चर येतं, त्यानंतर तर्रीसुद्धा खूप छान येते. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या भाजीला कलर खूप छान आला आहे. त्याचनंतर ग्रेव्हीचा टेक्स्चरसुद्धा बघू शकता, खूप दाटसर बनले. आता ही थोडीशी अजून पातळ वाटते, पण जसजशी ही भाजी थंड होईल तसतशी अजून घट्ट होते. आता ही भाजी 10 मिनिटं थंड करून घेणार आहे आणि नंतर एका बाउलमध्ये सर्व करते. थोडीशी 10 मिनिटं थंड झाल्यानंतर ही भाजी तुम्ही बघू शकता, याचं टेक्स्चर बघू शकता किती घट्टसर बनले, खूप मसालेदार आणि चमचमीत बनले. त्याचबरोबर हे soya chunks तुम्ही बघू शकता खूप रसरशीत झालेत, अजिबात सोयाबीन एकीकडे आणि ग्रेव्ही एकीकडे अजिबात दिसत नाही. चला तर मग अशीच भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.